नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी बेकरीसारखी परफेक्ट भरपूर असे लेयर्स असलेली खुसखुशीत अशी कुरकुरीत खारी बनवणार आहोत. ही खारी तुम्ही एकदा जर बनवून ठेवली तर अगदी महिना ते दीड महिना खराब होणार नाही, संपेपर्यंत अगदी अशीच कुरकुरीत राहील. तर अशी ही खारी बनवण्यासाठी रेसिपीला वेळ न लावता सुरुवात करूया. तर मी इथे एका ताटामध्ये मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा अगदी मी टाचून भरून घेतलेला आहे, म्हणजे दाबून भरून घेतलेला आहे बघा. आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही मैदाऐवजी गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गव्हाचे पीठसुद्धा घेऊ शकता. मैदा या ताटामध्ये घेतल्यानंतर इथं मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावरती घेतल्यानंतर थोडासा असा कुस्करून घ्यायचा आहे. ओव्या वापरल्याने एक छान असा सुगंध खारीमध्ये येतो. त्यानंतर ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता ओवा मीठ टाकल्यानंतर आपण हा मैदा म्हणजे हाताच्या साहाय्याने हे जिन्नस एकत्र करून घेऊया, मिक्स करून घेऊया. आता यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे तेल. तर तेल म्हणाल तर इथे मी पोहे खाण्याचे तीन चमचे नॉर्मल तेल घेतलेलं आहे. जे आपल्या घरामध्ये रेग्युलर तेल असतं ना, तेल गरम करून न घेता अगदी जे थंड तेल आहे तेच तेल मी इथं घेतलेलं आहे. तेल टाकल्यानंतर मैद्याला हे संपूर्ण तेल असं चोळून घ्यायचं आहे बघा. आणि हातामध्ये म्हणाल तर एक मुटकुळा असं तयार झालेला आहे बघा. तर अशा परफेक्ट प्रमाणामध्ये आपलं हे मैद्याला छान असं हे एकजीव करून झालेलं आहे, तेल याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे समजून घ्यायचं. आणि अशाच प्रमाणामध्ये इथं तेल वापरलेलं आहे. आता ह्यानंतर म्हणाल तर अगदी ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. पाणी अगदी नॉर्मल घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडंसं टाकून आपण याचं कणिक तयार करून घ्यायचं आहे. आणि कणिक म्हणाल तर खूप सैलसर नाही, खूप घट्ट नाही, असं मध्यम स्वरूपामध्ये हे कणिक तयार करून घेणार आहोत. कणिक माझं इथं संपूर्ण असं मळून तयार झालेलं आहे. आता पुन्हा एकदा यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे अगदी मऊसूत असं हे कणिक आपण तयार करून घेऊया. एक ते दोन मिनटं पुन्हा एकदा याला छान असं मळून घेऊया. यावरती झाकण ठेवूया. एक पंधरा मिनटं मोजून पंधरा मिनटं यावरती झाकण ठेवूया आणि हे पीठ आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता खारीला भरपूर असे लेयर्स येण्यासाठी आपण ह्यामध्ये तयार करणार आहोत तो म्हणजे साठा. आणि साठा बनवण्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये म्हणाल तर चार चमचे पोहे खाण्याचे चार चमचे मी इथं साजूक तूप घेतलेलं आहे. तूप अगदी नॉर्मल मी घेतलेलं आहे. आणि यानंतर या चमच्याने म्हणाल तर मी दोन चमचे इथं मैदा घेतलेला आहे. आता मैदाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर असेल तर तेही वापरू शकता. मी इथं मैदा घेतलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मैदा आणि हे तूप एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण बघा थोडासा रंग बदलेपर्यंत छान असं हे फेटून घ्यायचं आहे एक ते दीड मिनटं. तर बघू शकता हे मिश्रण देखील घट्ट झालेलं आहे. याला देखील पाच मिनटं आपण साईडला ठेवून देणार आहोत.
पंधरा मिनिटापूर्वी आपण जे कणिक तयार केलं होतं ते कणिक आता संपूर्ण कणिक इथं पोळपाटावरती मी घेतलेलं आहे. आता एकसारखे समान आकाराचे याचे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने असे एकसारखे समान म्हणजे बघा मी चार भाग करून घेत आहे या कणकेचे. म्हणजे कसं एकसारखे समान गोळे होतील, एकसारखे जे चपात्या आपण तयार करणार आहोत त्याच्या तर एकसारख्या तयार होतील, लहान मोठी होणार नाही. यासाठी बघा एकसारखे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत कणकेचे. आता त्यातीलच एक कणकेचा गोळा घेऊया आणि पोळपाटावरती म्हणाल तर मी इथं कोरडा मैदा घेतलेला आहे. मैदा थोडासा लावून आपण याला होता होईल तेवढं पातळ लाटून घ्यायचं आहे. जेवढी तुम्ही चपाती पातळ लाटता तेवढे लेअर चांगले येतात खारीला. आणि बघा संपूर्ण अशी जेवढी पातळ लाटता येईल तेवढी मी एक पातळ चपाती इथे लाटून घेतलेला आहे. अधूनमधून पुन्हा मी मैदा देखील वापरलेला आहे बघा. तर या पद्धतीने संपूर्ण एक चपाती लाटून झाली. याचप्रमाणे अशा मी अजून जे आपण अजून तीन कणकेचे गोळे शिल्लक आहेत त्याच्या देखील असे तीन चपात्या मी संपूर्ण इथं लाटून घेतलेल्या आहेत. म्हणजे टोटल आपले जे चार कणकेचे गोळे होते त्या चारही चपात्या इथं माझ्या तयार झालेल्या आहेत. आता सर्वात आधी एक चपाती इथं पोळपाटावरती मी घेतलेली आहे. जो साठा आपण तयार केलेला आहे ना तो साठा आता टाकून घ्यायचा आहे आणि पातळ पातळ असा हाताच्याच बोटांच्या साहाय्याने या चपातीवरती आपण लाटून घ्यायचा आहे बघा, म्हणजे असा लावून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा कोरडा मैदा थोडासा टाकायचा याच्यामध्ये. त्यानंतर पुन्हा एकदा आपण जी दुसरी चपाती आपण लाटलेली आहे ना ती ह्या चपातीवरती टाकायची आणि पुन्हा एकदा ह्या दुसऱ्या चपातीवरती सुद्धा जो साठा आपण तयार केला आहे तो साठा इथं हाताच्या बोटाच्या साहाय्याने लावून घ्यायचा आहे पातळ पातळ असा. आणि पुन्हा एकदा परत ह्यावरती कोरडा मैदा टाकायचा. तर बघा ह्या पद्धतीने मी जे आपल्या चार चपात्या इथं संपूर्ण मी तयार केल्या होत्या पातळ त्या अशा साठा लावून घेतला आणि यावरती टाकून घेतलेल्या आहेत. आता चारही चपात्या यावरती लावून झाल्यानंतर जी शेवटची जी चपाती आहे बघा तर त्यावरती सुद्धा आपण साठा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा कोरडा मैदा असा टाकून घ्यायचा आहे. आता जी शेवटची चौथी चपाती आपण टाकली ना इथं लक्ष द्यायचं आहे की डाव्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे बघा. आधी डाव्या बाजूने अशी घडी करून घ्यायची आहे आणि यानंतर बघा थोडासा साठा लावून घ्यायचा आहे पुन्हा एकदा आणि त्यानंतर उजव्या बाजूने पुन्हा एकदा ही बाजू ह्यावरती फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे याच चपातीवरती ह्या घडीवरती पुन्हा घडी टाकायची आहे बघा अशा प्रकारे. आता त्यानंतर ह्यावरती पण पुन्हा एकदा साठा लावून घेतला की वरची बाजू ह्यावरती दुमतून घ्यायची आहे आणि खालची बाजू देखील यावरती अशी टाकून घ्यायची आहे, दुमतून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. आता इथे चौकोनी आकार आपला तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे की आपण इथं कोरडा मैदा मैदा जर लागत असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथं लाटण्याचा जास्त दाब न देता आणि खूप दाबून न लाटता खूप जोर द्यायचा नाहीये, अगदी हलक्या हलक्या हाताने आता इथं लाटायचं आहे. कारण जास्त जर दा दाब दिला तर जे खारीला लेयर्स असतात ना ते येत नाहीत. तर इथं फक्त हलक्या हाताने असा चौकोनी आकारामध्ये आपण हे संपूर्ण असं लाटून घ्यायचं आहे आणि होता होईल तेवढं थोडंसं पातळ, खूप जाड नाही ठेवायचं पण थोडंसं पातळ ठेवलं तरीही चालेल. तर संपूर्ण असं बघा मी इथं लाटून घेतलेलं आहे. आता एका सुरीच्या साहाय्याने अशा चौकोनी आकारामध्ये मी खारी तयार करून घेणार आहे. बघा तुम्ही हव्या तशा आकारामध्ये डायमंड शेपमध्ये किंवा आयताकृती आकारामध्ये सुद्धा खारी लांब आकारामध्ये सुद्धा घेऊ शकता. तर मी त्या चौकोनी आकारामध्ये खारी अशी इथं कापून घेतलेली आहे संपूर्ण बघा. आणि लेअर मी तुम्हाला दाखवते बघा, लेअर भरपूर अशा खारीला खारीला इथं आलेल्या आहेत बघा. आता यानंतर आपण ही खारी तळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे ओव्हन असेल ना तर तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बेक करू शकता. तर मी इथं तेलामध्ये तळून घेत आहे. तर तेलसुद्धा खूप टेम्परेचर याचं तापमान म्हणाल तर खूप गरम नको आहे आणि खूप थंड पण नको आहे. तर मध्यम स्वरूपामध्ये तेल अगदी आपलं गरम पाहिजे. त्यानंतरच मध्यम आचेवरतीच आपण ह्या खारी इथं तळून घ्यायच्या आहे बघा. आणि खारी याच्यामध्ये तेलामध्ये टाकल्यानंतर एक एक मिनटं तरी याला चमच्याचा किंवा झाऱ्याचा वापर करायचा नाही आहे. तर इथं बघू शकता आणि चमच्याच्या साहाय्याने ही पलटून घ्यायची आहे. म्हणजे दोन्ही बाजूने छान अशी थोड्याशा गोल्डन ब्राऊन रंगावरती ही खारी तळली जाते. तर इथं पाहू शकता खारी आपली तळून तयार झालेली आहेत आणि ले लेयर्ससुद्धा म्हणाल तर खूप भरपूर असे लेयर्स याला आलेले आहेत. तर याच पद्धतीने मी संपूर्ण अशी इथं खारी तळ तयार करून घेतली, तळून घेतलेलं आहे बघू शकता. लेअर पण भरपूर असे आलेले आहेत. आणि खारी तळून घेतल्यानंतर बघा अर्ध्या तासानंतर किंवा थोडीशी थंड झाल्यानंतर लगेचच हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवायचे आहे. काय होतं की याचा कुरकुरीतपणा आणि कुसकुशीतपणा अगदी टिकून राहतो, ही अगदी नरम होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही चहासोबत खाण्यासाठी अशी ऐनवेळी खारी एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही ही खारी नक्कीच बनवू शकता. अगदी बेकरीसारखी बाजारमध्ये मिळते अगदी तशीच. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.